श्रावण महिना म्हटला की घरोघरी केली जाणारी सत्यनारायणाची पूजा व त्यासाठी केला जाणारा सुगंधी सुमधुर चवीचा प्रसादाचा शिरा. आज आपण प्रसादाचा शिरा अगदी पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा प्रसादाचा शिरा नेहमी सव्वा या प्रमाणात केला जातो, जसे सव्वा वाटी, सव्वा पावशेर, सव्वा किलो. तर आज आपण सव्वा पावशेर या प्रमाणात प्रसादाचा मऊसूत जिभेवर ठेवताच विरघळणारा सुमधुर अविस्मरणीय चवीचा पारंपरिक पद्धतीने शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे मी घेतलाय सव्वा पावशेर जाड रवा. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी जाड रवाच वापरा, त्यामुळे शिरा दाणेदार बनतो. सव्वा पावशेर साखर, सव्वा पावशेर साजूक तूप, 2 टेबलस्पून चारोळे, 1 चमचा वेलची पूड, 2 टेबलस्पून बदामाचे काप, 2 टेबलस्पून काजूचे काप, 2 टेबलस्पून पिस्त्याचे काप, 2 टेबलस्पून मनुका. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत. ड्रायफ्रूट्स नाही वापरले तरी चालेल, तरी देखील प्रसादाचा शिरा मस्तच बनतो. ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपल्याला एक केळ लागणार आहे, तसेच काही तुळशीची पाने लागणार आहेत. सत्यनारायण प्रसादासाठी तुळशीच्या पानांना खूप महत्त्व आहे. तर हे सगळं साहित्य आपण सव्वा पावशेर या प्रमाणात घेतलंय. आता आपल्याला लागणार आहे गाईचं दूध. त्यासाठी इथे मी माझ्याकडील या वाटीने रवा मोजून घेतलाय. तर या वाटीमध्ये 2 वाट्या रवा इतका भरला जातोय. या वाटीनेच आपल्याला दुप्पट दूध घ्यायचंय. तुम्ही तुमच्याकडील वाटीने सव्वा पावशेर रवा मोजून घेऊ शकता व त्याच वाटीने दुप्पट दूध घ्यायचंय. जर त्या वाटीने 2 वाटी रवा भरला असेल तर 4 वाटी दूध घ्यायचंय. या प्रसादासाठी आपल्याला शक्यतो गाईचं दूधच वापरायचंय. आता हे दूध मंद गॅसवर एकीकडे उकळायला ठेवायचे. दुसऱ्या गॅसवर जाड बुडाच्या कढईत मंद आचेवर तूप गरम करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला आत्ताच सगळं तूप घालून घ्यायचंय. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला सगळा रवा घालायचा आहे. आता हा रवा आपल्याला 7 ते 10 मिनिटे मंद आचेवर सतत परतायचा आहे. जर रव्याचं प्रमाण तुम्ही कमी घेतलं तर मात्र रवा भाजण्यासाठी कमी वेळ लागू शकतो. आच आपल्याला अजिबात मोठी करायची नाहीये, मंद आचेवरच रवा आपल्याला सतत परतायचा आहे. रवा जितका चांगला मंद आचेवर भाजला जातो तितकाच तो छान फुलतो. रव्याला अजिबात करपून द्यायचं नाहीये.
तर इथे तुम्ही पाहू शकता 7 ते 10 मिनिटांनंतर रव्याचा रंग हलकासा बदललाय. शिवाय रव्याला असा फेस देखील आलाय. आता यामध्ये केळ घालायचंय. एक केळ मी अशा प्रकारे त्याच्या पातळ चकत्या करून घेतल्यात, ते यामध्ये घालतीये. मंद आचेवरच केळाला 2 ते 3 मिनिटे सतत परतून घ्यायचे. म्हणजे केळ रव्यामध्ये छान मिसळलं जातं, त्यामुळे शिऱ्याला एक अप्रतिम चव येते. प्रसादामध्ये या स्टेजला केळ घातल्यामुळे व तुपात छान परतल्यामुळे केळ अजिबात काळं पडत नाही. काही जण प्रसाद तयार केल्यानंतर त्यावर केळ घालतात, त्यामुळे केळ काळं पडतं. असं तुपामध्ये केळ परतल्यामुळे ते रव्यामध्ये एकजीव होतं, त्यामुळे प्रसादाला एक छान चव येते. तर अशा प्रकारे केळ तुपामध्ये मॅश झालं की मग यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स घालून पुन्हा मंद आचेवर 7 ते 10 मिनिटे रव्याला बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. आपण रव्याचे प्रमाण सव्वा पावशेर घेतले, त्यामुळे रवा भाजण्यासाठी इतका वेळ लागू शकतो. पण जर तुम्ही रव्याचे प्रमाण कमी किंवा जास्त घेतलं तर त्यासाठी वेळ कमी किंवा जास्त लागू शकतो. फक्त एक लक्षात ठेवा, रव्याला हलका लालसर रंग आला तर रवा चांगला भाजला गेलाय असं समजायचं. रवा आपल्याला खूप लाल करायचा नाहीये, नाहीतर शिऱ्याची चव बदलू शकते. आता यात आपल्याला घालायचे गरम केलेलं दूध. दूध आपल्याला हळूवारपणे घालायचे, नाहीतर याची वाफ बसू शकते, त्यामुळे दूध घालताना काळजी घ्या. आपण जे दूध गरम करायला ठेवलं होतं त्यातलं थोडंसं दूध मी एका वाटीत काढून घेतलं व त्यामध्ये काही केशरच्या काड्या घातल्या. तर आता हे मी केशरचं दूध यामध्ये घालतीये. हे केशरचं दूध देखील ऑप्शनल आहे, पण यामुळे शिऱ्याला आणखीन छान फ्लेवर येतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दूध चांगलं आटलं गेलं की यावर झाकण ठेवून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे वाफ काढूयात, म्हणजे रवा छान फुलतो. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दूध चांगलं आटलं गेलंय, रवा छान फुललाय, शिवाय व्यवस्थित शिजला गेलाय. याला खालपासून व्यवस्थित मिक्स करूयात. आता यामध्ये घालूयात साखर. जेव्हा आपण गरम रव्यामध्ये साखर घालतो त्यावेळेस ते मिश्रण जरासं पातळ होतं. अशा वेळेस आपल्याला रव्याला सतत परतत राहायचंय व साखर बऱ्यापैकी विरघळली की त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर वाफ काढायची आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटे झाली आहेत. तुम्ही पाहू शकता प्रसादाचा शिरा छान फुललाय, अगदी मऊसूत झालाय. यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालून याला व्यवस्थित मिक्स करूयात.
आपला सुगंधित सुमधुर चवीचा प्रसादाचा शिरा तयार आहे. सर्व करूयात. तर असा हा आपला मऊ लुसलुशीत अप्रतिम चवीचा प्रसादाचा शिरा नक्की करून पहा व तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच छान छान रेसिपीसोबत.